आज आपण मस्त अशी गरमागरम चमचमीत चटपटीत आणि त्याचबरोबरीने अतिशय चवीला सुंदर असणारी भरली वांगी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते चवीला. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त चटपटीत पदार्थ करणार आहोत. दररोजच्या जेवणामधलाच हा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी चटकदार चमचमीत अशी भरली वांगी. अतिशय चवीला सुंदर होते. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. अगदी म्हणजे अतिशय सुंदर होते चवीला. तर ही भरली वांगी कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण या भरली वांगीचा मसाला सुरुवातीला तयार करून घेऊया. तर
भरली वांगीचा मसाला तयार करण्यासाठी इथे मी साधारण अर्धी वाटी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता हे कच्चे शेंगदाणे गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलाय. तर या तव्यामध्ये हे अर्धी वाटी आपल्याला कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि खरपूस असे साल तडकेपर्यंत आणि डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. मस्त बघू शकाल इथे तुम्ही, छान असे साल तडकेपर्यंत आणि डाग पडेपर्यंत हे शेंगदाणे मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता एका डिशमध्ये आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात. मस्त. आता त्याच तव्यामध्ये साधारण पाव वाटी इथे मी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे ते घालूयात आणि 2 चमचे इथे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पांढरे तीळ वापरले तरी सुद्धा चालू शकतं. आणि स्लो टू मीडियम आचेवरती खोबरं आणि तीळ सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकाल इथे तुम्ही तीळ छान भाजले गेलेले आहेत, चटचट उडतायत. तर आता हे खोबरं आणि तीळ व्यवस्थित भाजून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात. मस्त खोबरं, तीळ आणि दाणे मी व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं ना की इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण भाजलेले शेंगदाणे, खोबरं आणि तीळ आहे तर हे घालून घेऊयात. सुरुवातीला खोबरं छान खरपूस भाजायचं, करपवायचं नाहीये. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, 1 चमचा धनेपूड घालायची आणि 1 मोठा चमचा गोडा मसाला घालायचा किंवा गरम मसाला घातला तरी सुद्धा चालू शकतं. आणि मिक्सरचं झाकण लावून व्यवस्थित पल्स मोडवरती आपल्याला पल्स करत करत हे फिरवून घ्यायचं आहे.
मस्त. तर इथे आपला हा मसाला छान असा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर सुवास येतोय. आता बघू शकाल इथे तुम्ही हा मसाला किती सुंदर झालेला आहे. मस्त. एकसारखं मिक्सरला फिरवायचं नाही, नाहीतर मग खोबऱ्याला आणि शेंगदाण्यांना तेल सुटतं आणि हा मसाला थोडासा चिकट होतो. त्याच्यामुळे पल्स मोडवरती फिरवूनच हा मसाला तयार करायचा. त्यानंतर ह्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि साधारण 2 ते 3 चमचे इथे कच्चं तेल घालायचं आणि हे व्यवस्थित हातानेच दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं. मस्त. बघू शकाल इथे तुम्ही आपला हा मसाला भरली वांगीचा बनवून इथे तयार झालेला आहे. काय सुंदर दिसतोय, रंग टेक्स्चर बघू शकाल इथे तुम्ही, काय सुरेख आलेला आहे. तर आता इथे मी वांगी घेतलेली आहेत, साधारण 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. तर या वांग्यांचं सुरुवातीला हे जे आपलं कडा असतात तर ह्या काढून घ्यायच्या, कारण त्याला काटे असण्याची शक्यता असते. तर हे काढून घ्यायचं आणि शेवटचे जे देठ आहे हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. मस्त. आणि अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने इथे वांग्याचे आपल्याला 4 काप करून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने स्लिट द्यायची आणि आडवी एक स्लिट देऊन घ्यायची, म्हणजे व्यवस्थित असे 4 भाग इथे बनवून तयार होतात. बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्या आतल्या भागाला साधारण एक बोटभर फक्त आपल्याला मीठ चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून वांगीना मसाला भरल्यानंतर अळणी लागत नाहीत. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा जो आपण मसाला आता तयार करून घेतलेला आहे तर ह्या वांग्यांमध्ये हा मसाला आपल्याला दाबून दाबून अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. भरपूर असा दाबून दाबून भरून घ्यायचा तरच त्याची चव खूप सुंदर उतरते. हे बघा अशा पद्धतीने आता दाबून दाबून हा मसाला मी भरून घेतेय. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही ह्या वांग्यामध्ये मी हा मसाला दाबून भरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व वांगी भरून घेतेय. तर बघू शकाल इथे तुम्ही ही सर्व वांगी मी हा मसाला दाबून व्यवस्थित भरून घेतलेला आहे. आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर 2 चमचे किंवा 2 पळी यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर यामध्ये आता 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची तरच त्याची खमंग फोडणी बसते. मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं पण मस्त छान फुलून द्यायचं. मस्त पाव चमचा हिंग घालायचा. गॅस आपल्याला स्लो टू मीडियम आचेवर ठेवायचा आहे आणि ही भरून घेतलेली वांगी ह्या तेलामध्ये सोडून घ्यायची.
मस्त. आणि आता ही वांगी सोडून झाली की यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटाची एक वाफ देऊन घ्यायची. तर 5 मिनिटं हे मी झाकून न ठेवलेलं होतं. आता चेक करूयात आपण. आहा, मस्त. आता 5 मिनिटं झाली की ही वांगी व्यवस्थित आपल्याला पलटवून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने. परत झाकण ठेवायचं आणि परत 5 मिनिटाची वाफ द्यायची. तर 5 मिनिटं परत झाकून ठेवलेलं होतं आणि आता चेक करूयात आपण. मस्त वांगी अर्धवट थोडीशी शिजलेली आहेत आता. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये हा जो आपण मसाला करून घेतलेला होता त्याच्यामधला जो मसाला उरलेला आहे तर हा संपूर्ण मसाला यामध्ये घालून घ्यायचा. मस्त. आणि व्यवस्थित वांग्यांसोबत हा मसाला आपल्याला कोट करून घ्यायचा आहे वांग्यांना आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, परतून घ्यायचा, झाकण ठेवायचं आणि परत एक साधारण 2 मिनिटाची वाफ द्यायची. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख दिसतोय. आणि यामध्ये आता गरम पाणी घालायचं, तुम्हाला केवढा रस हवाय त्या हिशोबाने. मस्त ढवळून घेऊयात व्यवस्थित. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. मस्त. आणि चवीनुसार यामध्ये मी गूळ घालतेय. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. परत एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि अर्धवट झाकण ठेवायचं आणि वांगी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आणि वांगी सुद्धा आपली व्यवस्थित इथे शिजल्या गेलेली आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे, जबरदस्त, मस्त. हे बघा, दाबून बघितलं तर वांगी दबली जात आहेत, म्हणजेच आपली वांगी छान शिजलेली आहेत. तर आता मस्तपैकी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण छान अशी सर्व करून घेऊयात. क्या बात आहे, जबरदस्त रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही भरली वांगी इथे मी सर्व करून घेतलेली आहेत. काय सुरेख दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर ही आपली इथे वांग्याची किंवा भरली वांगी बनवून तयार झालेली आहेत. पोळी, भाकरी, भातासोबत कशासोबतही खाऊ शकता, जरूर करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपली ही चमचमीत अशी मस्त चवीला असणारी भरली वांगी बनवून तयार आहेत. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, अतिशय सुंदर लागते चवीला. पोळी, भाकरी भातासोबत अगदीच तुम्ही ही भाजी खाऊ शकता. दुपारच्या जेवणात, संध्याकाळच्या जेवणात कधीही करू शकता. अतिशय सुंदर होते चवीला. जरूर करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.